नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. चला आज वाचूयात भाग 59वा. त्याच्या अंगावरील कवच अभेद्य आहे, द्रोणाचार्य म्हणाले. अभेद्य कवचाचं रहस्य माझ्याखेरीज फक्त अर्जुनालाच माहीत आहे. अर्जुनाकडूनच त्याला ते प्राप्त झालेलं असणार. अंगावरील अभेद्य कवचामुळे तो अवध्य आहे आणि हातात शस्त्र आहे तोवर अजिंक्य आहे. त्याला ठार करणं सहज शक्य नाही. म्हणून आधी त्याला निशस्त्र करा. त्याचे अश्व आणि सारथी मारा. त्याला विरत करा. कर्णा, तू त्याचं धनुष्य तोड. तो निशस्त्र झाल्यावर त्याच्या पाठीमागे जाऊन त्याच्यावर हल्ला कर. पाठीमागे जाऊन हल्ला करू? नाही आचार्य, कर्ण अधर्म युद्ध <laughs> छे, कर्ण म्हणाला. हातातल्या विजय धनुष्यावरची पकड सैल झाल्यासारखं वाटू लागलं. बाण चालवण्यासाठी शिवशिवणाऱ्या हातातलं बळच जणू कोणी शोषून घेतलं होतं. शत्रुंजय, बंधू शत्रुंजय, मन आक्रोशत होतं. बंधू वियोगाचं दुःख काळजाला चिरत होतं. बंधू शत्रुंजयाला ठार करणारा कर्णाचा वैरी अंगात अभेद्य कवच घालून कौरव सेनेशी जीवन मरणाचा खेळ खेळत होता. परंतु वैरी झाला तरी त्याच्यावर पाठीमागून हल्ला करण्याची कल्पनाच मनाला पटत नव्हती. असहाय्य होऊन कर्णानं दुर्योधनाकडे पाहिलं. दुर्योधनाचे ते शोक संतप्त लाल लाल डोळे कर्णाला एकच प्रश्न विचारत होते. त्यानं तुझा भाऊ शत्रुंजय, माझा पुत्र लक्ष्मण यांना ठार केलं आहे कर्णा. आता आणखीन कशाची वाट पाहतो आहेस? सेनापती द्रोणाचार्यांसह सहाही योद्ध्यांनी पुन्हा एकदा आपल्याला घेरलेला आहे असं पाहून अभिमन्यूनं चौफेर बाणवृष्टी सुरू केली. कोसल देशाचा राजा बृहद्बल अभिमन्यूच्या त्या बाणवृष्टीला बळी पडून रथावरून खाली कोसळला. अभिमन्यूला निशस्त्र केलं नाही तर सर्वनाश अटळ आहे हे निसंशय आहे. आणि एका बेभान क्षणी कर्णानं तो निर्णय घेतला. रानरेड्याच्या शिंगांपासून तयार केलेलं अभिमन्यूच्या हातातलं ते भलं मोठं धनुष्य कर्णाच्या धनुष्यातून सुटलेल्या एका भल्ल बाणानं काडकन मोडून पडलं. अभिमन्यू दुसरं धनुष्य घेऊन लढायला सिद्ध होतो तोच सेनापती द्रोणाचार्यांची आज्ञा प्रमाण मानून कृतवर्म्यानं अभिमन्यूच्या रथाचे चारही घोडे ठार केले. कृपाचार्यांनी सुमित्रासह त्याचा दुसराही सारथी ठार केला.
तीच संधी घेऊन इतर योद्ध्यांनी उत्तेजन देत भूरिश्रवा पुढे घुसला. त्याच्यासह सर्वांनी मिळून अभिमन्यूवर बाणांचा अविरत वर्षाव सुरू केला. परंतु त्या वर्षावाला न जुमानता निशस्त्र आणि विरथ झालेला अभिमन्यू एका हातात खड्ग आणि दुसऱ्या हातात ढाल घेऊन रणभूमीवर उतरला. अभिमन्यूचं ते असामान्य धाडस पाहून पांडव सेनेत अपरिमित उत्साह संचारला. सैनिक प्राणांची पर्वा न करता लढू लागले. भोवतालच्या सहाही कुरुयोद्ध्यांनी अभिमन्यूला बाणवृष्टीनं झाकून टाकलं. हातातल्या ढालीच्या सहाय्यानं त्या भीषण बाणवृष्टीला तोंड देताना आत्मसंरक्षण करणं एवढंच आता अभिमन्यूला शक्य होतं. परंतु तो निशस्त्र आणि किंवा विरथ झाला म्हणून धोका टळला नव्हता. त्याला तात्काळ ठार केल्याशिवाय कौरवांच्या विजयाचा मार्ग निष्कंटक होणार नव्हता. सेनापती द्रोणाचार्यांनी एक अवजड भल्ल बाण टाकून अभिमन्यूच्या हातातल्या खड्गाचे दोन तुकडे केले. त्याच वेळी कर्णाच्या बाणांनी त्याच्या ढालीचे तुकडे झाले. आत्मरक्षणासाठी अभिमन्यूने आता एका मोडलेल्या रथाचं चक्र हाती घेतलं. ते गरगरा फिरवत चहूबाजूंनी होणारा बाणांचा वर्षाव तो थोपवू लागला. परंतु पाहता पाहता त्याच्या हातातल्या रथचक्राचेही तुकडे तुकडे झाले. असंख्य जखमांनी घायाळ झालेला, नखशिखांत रक्तानं माखलेला अभिमन्यू आता आता पूर्णपणे निशस्त्र झाला होता. इतका वेळ मृत्यूचं तांडव खेळणाऱ्या अभिमन्यूला आता आत्मसंरक्षण करणं सुद्धा अशक्य झालं होतं. तशातही जवळच पडलेली एक गदा घेऊन त्यानं अश्वत्थाम्यावर भिरकावली. मस्तकाचा वेध घेत गरगरत येणारी ती गदा पाहून अश्वत्थामानं तात्काळ रथावरून खाली उडी घेतली. रथावरून पळ काढल्याशिवाय अभिमन्यूचा तो प्रहार चुकवणं त्याला शक्य नव्हतं. हा दुष्टा थांब! दुःशासनाचा पुत्र दौशासनी अभिमन्यूला आव्हान देत पुढे आला. हातातली गदा त्यानं अभिमन्यूवर भिरकावली. अभिमन्यूनेही त्याला तसंच प्रत्युत्तर दिलं. दोन तुल्यबळ योद्ध्यांची जीवघेणी झुंज सुरू झाली. युद्ध करून थकलेला अभिमन्यू ताज्या दमाच्या दौशासनीशी वाघाच्या चापल्यानं लढू लागला. प्रचंड झंझावातात वृक्ष उन्मळून पडावेत त्याप्रमाणे एकमेकांच्या गदा पहारांनी ते दोघे तरुण योद्धे मूर्छित होऊन जमिनीवर कोसळले. कुरु सैनिकाने धावत जाऊन दौशासनीला सावध केले. सकाळपासून सतत युद्ध करून थकलेला अभिमन्यू सावध होऊन जमिनीवरून उठू पाहत होता. डोकं गरगरत होतं, पाय लखडत होते. तोच तोच दौशासनीनं घातलेली लोहगदा त्याच्या मस्तकावर आदळली आणि तत्क्षणी मस्तक छिन्न विछिन्न होऊन अभिमन्यू गतप्राण झाला. इतका वेळ सेनापती द्रोणाचार्यांसह महारथी कर्ण, कृतवर्मा, अश्वत्थामा आदी अनेक योद्ध्यांना जर्जर करणारा असामान्य वीर धारातीर्थी पडला. अभिमन्यू पडला म्हणून कुरुसैन्य आनंदानं वेडावून गेलं. सर्वत्र रणवाद्यांचा आनंद सूचक कल्लोळ उडाला. कित्येक कुरुसैनिक बली पशुभोवती नाच करावा त्याप्रमाणे दौशासनी आणि द्रोणाचार्यांचा जय जयकार करत अभिमन्यूच्या मृत देहाभोवती नाचू लागले. परंतु कित्येकांना तो अमानुष कृत्य आवडलं नाही. त्यांचे डोळे दुःखाश्रूंनी डबडबून आले. हा हा नीचपणा आहे. संतप्त झालेला युयुत्सू ओरडून उठला. पितामहांनी घालून दिलेले नियम इतक्यात विसरलात? लज्जेनं मान खाली जावी असं दुष्कृत्य केलं असताना आनंद कशाचा साजरा करता? कुठलाही क्षत्रिय करणार नाही असं नीचपणाचं कृत्य तुम्ही केलं आहे. अरे, लांडग्यांनी सिंहाच्या छाव्याला चहुबाजूंनी घेरून ठार केलं म्हणून ते शूर ठरत नाही. निषेध, निषेध करतो मी तुमचा आणि तुमच्या त्या तथाकथित क्षात्र धर्माचा. एवढं बोलून युयुत्सनं हातातलं धनुष्य जमिनीवर आदळून दूर फेकून दिलं आणि तत्काळ युद्धभूमी सोडून तो निघून गेला. बंधू शत्रुंजय, लक्ष्मण, रुक्मरथ, द्युतिमान आणि कोसल नरेश बृहद्बल यांना अग्निसंस्कार दिल्यानंतर मित्र दुर्योधनाला उराशी कवटाळताना कर्णाचं मन एकीकडे आत्मग्लानीनं आणि दुसरीकडं द्वेषानं भरून आलं. हात उचलत नव्हता तरीही अभिमन्यूवर पहिला प्रहार त्यानंच केला होता. बंधू शत्रुंजय आणि लक्ष्मण यांच्या हत्येचा सूड उगवायचा तर त्याला आधी निशस्त्र करणं आवश्यकच होतं. अन्यथा अभेद्य कवचामुळं त्याला ठार करणं कठीणच ठरलं असतं. त्याशिवाय का सेनापती द्रोणाचार्यांनी ती आज्ञा दिली? आणि ऐन युद्धात सेनापतींची आज्ञा स्वीकारणं हे तर कुठल्याही योद्ध्याचं कर्तव्यच ठरतं.
परंतु संग्रामजिताची हत्या करणारा अर्जुन अजून एकदाही समोर आलेला नाही. संशप्तकांशी युद्ध असलेलं सुरू अर्धवट सोडून युधिष्ठिराच्या रक्षणासाठी धावून येणारा अर्जुन कर्णासमोर का येत नाही? कदाचित अभिमन्यूच्या हत्येला कर्णच कारणीभूत आहे हे वृत्त कळताच तो स्वतःच कर्णाला सामोरा येईल आणि अंगराज कर्ण तर कधीपासून तीच वाट पाहतो आहे. आणि तरीही तो समोर येत नसेल तर कर्णच त्याला सामोरा जाईल आणि आपली अर्जुन वधाची प्रतिज्ञा पूर्ण करील. आजच्या युद्धात सिंधुराज जयद्रथानं त्याच्यावर सोपवलेली कामगिरी निष्ठेनं पार पाडली होती. कमलव्यूहाच्या मुखावर तो एखाद्या पहाडासारखा उभा राहिला होता. पर्वतांजवळ पोहोचलेला पाण्याचा प्रवाह ज्याप्रमाणे पर्वत ओलांडू शकत नाही आणि परिणामी चहू दिशांनी विभागला जातो, त्याप्रमाणे जयद्रथापर्यंत पोहोचलेलं पांडव सैन्य चहू दिशांनी विभागलं गेलं होतं. अगदी भीमाला सुद्धा त्यानं व्यूहात प्रवेश करू दिला नव्हता. युधिष्ठिर, सात्यकी, धृष्टद्युम्न आणि भीम या सर्वांनी मिळून त्याला वाटेतून हटवण्याचे निकराचे प्रयत्न केले, परंतु त्या प्रयत्नात ते पूर्णपणे असफल ठरले. भीमानं केलेल्या शेवटच्या हल्ल्यात त्याच्या रथाचे चारही अश्व ठार झाले. तरीही भीम कमलव्यूहाचा भेद करू शकला नाही तो नाहीच, उलट त्यालाच आत्मसंरक्षणासाठी सात्यकीच्या रथाचा आश्रय घ्यावा लागला होता. पलित्यांच्या लाल पिवळ्या भगभगीत उजेडात शिबिरातले व्यवहार चालले होते. सर्वत्र जणू उदासीन मरणकळा उतरली होती. आज दुर्योधनाचा पुत्र लक्ष्मण, अंगराजाचा भाऊ शत्रुंजय आणि कोसल नरेश बृहद्बल यांच्यासारखे अतिरथी महारथी योद्धे धारातीर्थी पडले होते. अभिमन्यू पडला म्हणून आनंद साजरा करावा की आपल्या पक्षातले वीर गेले म्हणून दुःख करावं हेच कळेनासं झालं. पांडव शिबिरांकडून शंखध्वनी कानावर येऊ लागला. निश्चितच हा कृष्णाच्या पांचजन्य शंखाचा ध्वनी आहे. पांचजन्या पाठोपाठ अर्जुनाच्या देवदत्त शंखाचा आणि भीमाचा पौंड्र नामक महाशंखाचाही आवाज आकाशात घुमू लागला. निश्चितच निश्चितच हे युद्धाचं आव्हान देणारे शंखध्वनी आहेत. अभिमन्यूच्या वधाची वार्ता कळालेला शोकार्त अर्जुन दुर्योधनाला उद्याच्या युद्धाचं आव्हान देतो आहे, यात शंकाच नाही. बाहेर अरिष्टनेमी आल्याची सूचना मिळताच दुर्योधनानं त्याला आत बोलावून घेतलं. अरिष्टनेमी समोर येऊन उभा राहिला. काय वार्ता आहे अरिष्टनेमी?
अर्जुनानं जयद्रथाची प्रतिज्ञा केली आहे महाराजा. अरिष्टनेमीने सांगितलेली ती वार्ता ऐकून दुर्योधन दचकलाच. तो म्हणाला, तिथं काय घडलं ते सविस्तर सांग. अरिष्टनेमी सांगू लागला, नेहमीप्रमाणे शिबिरात येताच अर्जुनानं अभिमन्यूची चौकशी केली, परंतु सर्वाचे दुःखाने काळवंडलेले चेहरे पाहताच त्याला नको ती शंका चाटून गेली. अभिमन्यूच्या मृत्यूचं वृत्त कळताच अर्जुनाला फार शोक झाला महाराजा. दुःखानं रुद्ध झालेल्या आवाजात तो म्हणाला, मी त्यांना ठार करीन, त्यांच्या हितचिंतकांना ठार करीन, त्यांचं सगळं सैन्य ठार करीन. भीम, युयुधान, धृष्टद्युम्न, एवढं सगळं घडलं तेव्हा तुम्ही कुठे होता? तुमच्या समोर शत्रूंना माझ्या अभिमन्यूला ठार करावं याची तुम्हाला काहीच का लाज वाटली नाही? तुम्ही त्याचं रक्षण करायला असमर्थ होता की तुम्ही षंढ आहात? तुमच्या उपस्थितीत माझ्या अभिमन्यूला मारायचं त्यांचं धाडस तरी कसं झालं? षंढांनो, त्याला मी तुमच्या हाती सोपवायलाच नको होतं. खरं तर मीच त्याचं रक्षण करायला पाहिजे होतं. आता सुभद्रेला काय सांगू, द्रौपदीला आणि उत्तरेला काय सांगू? असं म्हणत त्यानं खूप विलाप केला. तेव्हा कृष्णानंच समजूत घालून त्याला शांत केलं. युधिष्ठिरानं आणि भीमानं घडलेला प्रकार सांगितला. ते सगळं ऐकून अर्जुनानं जमिनीवर अंग टाकून देऊन प्रिय पुत्रा प्रिय पुत्रा म्हणत फार विलाप केला महाराजा. आणि थोड्या वेळाने शोक आवरून त्यानं प्रतिज्ञाच उच्चारली. निश्चयी स्वरात तो म्हणाला, माझ्या अभिमन्यूच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या त्या जयद्रथाला उद्या सूर्यास्ताच्या आत ठार करीन. माझ्या प्रतिज्ञापूर्तीच्या मार्गात जे आडवे येतील तेही माझ्या बाणांना बळी पडतील. मग ते द्रोणाचार्य असोत वा कृपाचार्य असोत. मी ही प्रतिज्ञा पूर्ण करू शकलो नाही तर माझ्या या पराक्रमी पुत्राच्या स्मृतीला स्मरून सांगतो, मी आत्मघात करून घेईन. एवढं बोलून त्यानं प्रत्यंचचा टणत्कार केला. आपला देवदत्त शंख फुंकून असंतोष जाहीर केला. त्यानंतर कृष्णानंही आपला पांचजन्य शंख फुंकून त्याच्या म्हणण्याला दुजोरा दिला. आपला पौंड्र नामक महाशंख फुंकून भीम म्हणाला, धृतराष्ट्राच्या मृत्यूचा संदेश घेऊन निघालेले हे शंखध्वनी एव्हाना त्यांच्यापर्यंत पोहोचले असतीलच. त्यांना म्हणावं, आजची रात्र ही काळरात्र समजा, उद्या सकाळी तुम्हाला मरायचंच आहे. गुप्तचरांनी आणलेली ती वार्ता कानावर पडताच अस्वस्थ झालेला जयद्रथ तात्काळ दुर्योधनाच्या भेटीसाठी निघून आला. युवराज, मला आज्ञा दे. घाईघाईनं जयद्रथ म्हणाला, मृत्यूला सामोरं जाण्यापेक्षा सिंधू देशाला गेलेलं काय वाईट?
भिवू नकोस सैंधवा, दुर्योधन म्हणाला. ही प्रतिज्ञा करून त्यांना आपला मृत्यू चोढवून घेतला आहे असं समज. कुरुक्षेत्र सोडून जायचा विचार सुद्धा मनात आणू नकोस. उद्या आम्ही सगळे मिळून तुझं रक्षण करू. अर्जुनाचा वाराही तुला लागणार नाही याची खात्री बाळग. तसंच झालं तर उद्याच हे युद्ध संपेल आणि आपल्या विजयाचं सगळं श्रेय तुलाच मिळेल. हा पहा, अर्जुन वधाची प्रतिज्ञा घेतलेला माझा महारथी मित्र कर्ण. त्यानं आता शस्त्र धारण केलं आहे. तो युद्धभूमीवर आहे तोवर तुला निराश व्हायचं कारण नाही. शिवाय मी स्वतः दुशासन, मद्रराज शल्य, सेनापती द्रोणाचार्य, गुरुपुत्र अश्वत्थामा, शकुनी, कर्णपुत्र कृपसेन, विविंशती, भूरिश्रवा, सत्यव्रत, विकर्ण हे आणि इतर अनेक कुरुयोद्धे तुझ्या रक्षणासाठी सिद्ध असताना तू काळजी कशाची करतोस? भिवू नकोस, माझं संपूर्ण सेनाबल तुझ्या पाठीशी आहे. चल, आताच सेनापती द्रोणाचार्यांची भेट घेऊन उद्याच्या व्यूहविषयी चर्चा करू. जयद्रथ आणि कर्णाला सोबत घेऊन दुर्योधनानं आचार्यांची भेट घेतली. सायंकाळचं होम हवन आटोपून तेही तोच विचार करत बसले होते. आचार्य, दुर्योधन म्हणाला, आता आपण सर्व मिळून जयद्रथाच्या संरक्षणाची जबाबदारी घेतली पाहिजे. त्यात आपण यशस्वी झालो तर आपला कार्यभाग सहज साध्य होईल असं मला वाटतं. त्यासाठी आपण उद्याची व्यूहरचना काय ठरवली आहे? आचार्य म्हणाले, तोच विचार मी करतो आहे युवराज. अर्जुनाला सहजपणे जयद्रथापर्यंत पोचता येणार नाही अशा अभेद्य चक्र शकट व्यूहाची रचना मी करणार आहे. भीती टाकून तुम्ही सर्वजण शौर्यानं लढा. सिंधुराज, भिवू नकोस. अर्जुन तुझ्यापर्यंत पोहोचणार नाही याची दक्षता आम्ही घेऊ. आता तुम्ही निश्चिंतपणे जा. मला व्यूहरचनेच्या कामाला लागलं पाहिजे. मध्यरात्रीनंतर सूर्योदयाला अजून बराच अवकाश असताना द्रोणाचार्यांच्या आदेशावरून सैन्याच्या वेगवान हालचाली सुरू झाल्या. द्रोणाचार्यांनी रचलेल्या चक्र शकट व्यूहात सर्व योद्ध्यांनी आपापल्या जागा ग्रहण केल्या. व्यूहाच्या अग्रस्थानी स्वतः द्रोणाचार्यांचा तांबूस वर्णाचे अश्व जोडलेला रथ उभा होता. त्यावर फडकणारा कमंडलयुक्त शुभ्र ध्वज पाहून दुर्योधनाचा ऊर आनंदानं भरून आला. चक्रशकट व्यूहाच्या मदतीसाठी आचार्याने आणखीन एक सूचीपद्म व्यूह रचून जयद्रथाच्या संरक्षणाची योजना तयार केली होती. आचार्य म्हणाले, सिंधुराज, सूर्योदयाला युद्धारंभ होताच मी तिकडे पांडव सेनेला आव्हान देतो. तोवर भूरिश्रवा, कर्ण, अश्वत्थामा, शल्य, वृषसेन, कृपाचार्य यांच्यासह 1 लक्ष अश्वदल, 60 सहस्त्र रथदल आणि 14 सहस्त्र गजदल एवढी सेना सोबत घेऊन तू येथून तातडीनं 12 योजन मागे जा. मला पराभूत केल्याशिवाय अर्जुन तुझ्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. द्रोणाचार्याने दिलेल्या निर्देशाप्रमाणे नेमून दिलेल्या सैन्य सोबत घेऊन जयद्रथ निघून गेला. सूर्योदय होताच रणदुदुंबी निनादू लागल्या. युद्धाला तोंड फुटलं. कुठे आहे तो षंढ अर्जुन? काय तुझा पराक्रम असेल तो आज आम्हाला दाखव. दुर्योधनाचा भाऊ दुर्मर्षण आपलं प्रचंड गजदल घेऊन अर्जुनाला आव्हान देत पुढे निघाला. 1 सहस्त्र रथदल, 3 सहस्त्र अश्वदल आणि 10 सहस्त्र पदातींसह बंधू दुर्मुख त्याच्या मदतीसाठी मागोमाग निघाला. दुर्मर्षणाचं आव्हान स्वीकारून स्वतः महाधनुर्धर अर्जुन भीम आणि धृष्टद्युम्नासह कुरुसेनेवर घसरला. थोड्याच वेळात दुर्मर्षणाच्या गजदलाचा धुवा उडवून तो पुढे घुसला. दुर्मर्षणाचं निवारण करून अर्जुन पुढे आलेला दिसताच दुःशासनाचा संताप अनावर झाला. त्यानं आपल्या गजदलासह अर्जुनाला घेरलं, परंतु तोही वेढा फोडून अर्जुन बाहेर पडला आणि द्रोणाचार्यांना टाळून जयद्रथाकडे सरकू लागला. थांब, मला तुझ्या शत्रूला पराभूत केल्याशिवाय तू तू इथून पुढे जाऊ शकत नाहीस पार्था, अर्जुनाला आव्हान देत द्रोणाचार्य म्हणाले. तुम्ही माझे गुरु आहात आचार्य, शत्रू नव्हे, अर्जुन म्हणाला आणि तसाच पुढे निघाला. अर्जुन तसाच पुढे गेला तर आपली व्यूहरचनाच निरर्थक ठरेल हे जाणून द्रोणाचार्य अर्जुनाला तात्काळ आडवे गेले. आज गुरु शिष्यांची रणांगणावर प्रथमच समोरासमोर गाठ पडली. इतक्या सहज कोणीही कोणाला हात जाणार नव्हतंच. अर्जुनाला रथात गुंतवून ठेवण्याचा द्रोणाचार्यांचा हेतू लक्षात येताच कृष्णानं अर्जुनाचा रथ पुढे पिटाळला. थांब थांब म्हणत द्रोणाचार्य अर्जुनाचा पाठलाग करू लागले. द्रोणाचार्यांना टाळून अर्जुन पुढे निघाला आहे हे पाहून कांबोजराज सुदक्षिण, वरुणपुत्र महारथी श्रुतायुध आणि कृतवर्मा अर्जुनाला अडवायलाच पुढे झाले. शूरसेन, शिबी, कैकय्य बंधू आणि मद्रक त्यांच्या मदतीसाठी धावले. कृतवर्म्यानं अर्जुनाच्या दोन्ही चक्राक्षरांना अडवलं. कृतवर्म्याची तमा न बाळगता अर्जुनानं रानडुकरासारखी मुसंडी मारली. वाटेत आडवा येईल त्याला लोळवत तो जयद्रथाच्या दिशेनं वेगानं पुढे सरकू लागला. झालेल्या युद्धात श्रुतायुध आणि सुदक्षिण ठार झाले. कृतवर्मा अर्जुनाच्या बाणांनी विद्ध होऊन युद्धभूमी सोडून बाजूला गेला. कुरुसेनेची त्रेधा उडालेली पाहून कलिंग युवराज श्रुतायू आणि अश्रुतायू हे दोघे बंधू अर्जुनावर धावून गेले.
अर्जुनाला त्याने खूपच संत्रस्त केलं. श्रुतायू आणि अश्रुतायू यांना त्यांच्या दोघा पुत्रांसह ठार करून अर्जुन तसाच पुढे निघाला. आचार्य, तेवढ्यात धावत आलेला दुर्योधन द्रोणाचार्यांवर ओरडू लागला. अर्जुन जयद्रथाकडे निघाला आहे आचार्य, त्याला अडवण्यासाठी तुम्ही काहीही केलेलं नाही. प्रत्यक्ष सेनापती द्रोणाचार्य आडवे आले असताना अर्जुन निघून जातो हे शक्य तरी आहे का? सेनापतीच असे निष्क्रिय राहणार असतील तर सेनेला लढायचं धैर्य राहील का? याला मी काय म्हणू आचार्य? याला त्याच्यावरचं प्रेम म्हणू की आमचा तिरस्कार म्हणू? माझी मती कुंठित झाली आहे आचार्य. मी तुमचा कोणता अपराध केला आहे ते तरी सांगा. पितामह गेले, पुत्र लक्ष्मण गेला, पाठचे भाऊ गेले, माझं अर्ध अधिक सैन्य गेलं. अजून तरी तुम्ही मला मदत करणार आहात की नाही? की शत्रूचा पराक्रम पाहत स्वस्थ बसणार आहात? तुमच्या शब्दावर विसंबून जयद्रथाला थांबवून घेतलं हेच चुकलं. तुम्ही असा घात कराल हे माहीत असतं तर ती चूक मी केलीच नसती. आज तो अर्जुनाच्या हातून वाचत नाही हेच खरं. माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा करा आचार्य, पण जयद्रथाच्या संरक्षणाची जबाबदारी तुमची आहे हे लक्षात ठेवा. अजूनही जा, त्याला वाचवा आचार्य. तुला युद्धशास्त्रातलं काय कळतं म्हणून तू मला हे सांगतोयस रे? मी इथून हललो तर आपली व्यूहरचना कोलमडून पडेल. तो पहा युधिष्ठिर येतो आहे, मी त्याला बंदिवान करतो. तोवर तू स्वतःच जाऊन अर्जुनाला अडव. हे घे, हे अभेद्य कवच शरीरावर धारण कर, म्हणजे तू अर्जुनाला तोंड देण्यास समर्थ होशील. एवढं बोलून आचार्यानं रथात ठेवून दिलेलं ते कवच दुर्योधनाच्या खांद्यावर चढवलं आणि ते म्हणाले, युवराज, तुझ्या बोलण्याचा मला राग आला नाही. माझा शिष्य म्हणून तू मला मुलासारखा आहेस. एवढंच कशाला, तू मला माझ्या अश्वत्थाम्याहूनही अधिक प्रिय आहेस. तू शूर आहेस, अनुभवी आहेस. जा, शौर्यानं आणि आत्मविश्वासानं लढ, विजयी हो. द्रोणाचार्यांनी दिलेलं ते अभेद्य कवच धारण करून दुर्योधन अर्जुनाच्या पाठलागावर निघाला. एव्हाना द्रोणाचार्यांनी रचलेल्या चक्रशकट व्यूहाचा भेद करून अर्जुन खूप पुढे निघून गेला होता. आता सूर्य जवळपास डोक्यावर आला होता. अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. अंगभर झालेल्या जखमा घामाच्या खारटपणामुळे अधिकच चरचरू लागल्या. सैनिकांना मद्य आणि पारी पुरवणाऱ्या सेवकांची पुरती घाई उडाली. जयद्रथाच्या शोधात निघालेला अर्जुनाचा रथही काही काळ वाटेत थांबला. कृष्णानं अश्वांना चारा पाणी दिलं, रथचक्रांना वंगण घातलं. तोवर एका उंच झाडावर चढून अर्जुन रणभूमीचं निरीक्षण करू लागला.
तोच अवंतीचे राजे विंद आणि अनुविंद या दोघा भावांनी मिळून अर्जुनावर हल्ला चढवला. घाईघाईनं रथ जुंपून अर्जुन त्यांना तोंड देऊ लागला. झालेल्या लढाईत विंद अनुविंद हे दोघेही अर्जुनाच्या हातून ठार झाले. त्याच्या सैन्याचा संहार करत अर्जुन पुढे निघाला. तोवर मागून आलेल्या दुर्योधनानं त्याला गाठलंच. अर्जुना, मागून दुर्योधन येतो आहे. शत्रूवर सूड घेण्याची आयती संधी चालून आली आहे. पण लक्षात ठेव, तो मोठा धनुर्धर आहे, त्याला सामान्य समजू नकोस. अर्जुनाला सावध करत कृष्ण म्हणाला. अर्जुना थांब. अर्जुनाला आव्हान देत दुर्योधन पुढे आलाच. तुझ्या पराक्रमाविषयी मी खूप ऐकलाय, पण अजून पाहिलं मात्र नाही. आज तुला तो पराक्रम मला दाखवावा लागेल.